छत्रपती शिवाजी महाराजांनी 35 वर्षात तब्बल 111 किल्ले नवीन बांधले. 49 किल्ल्यांची डागडुजी करून दुरुस्त करून वापरले. परंतु ऐतिहासिक कागदपत्रात याविषयी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नोंदी आहेत. सभासद बखरमध्ये 240 किल्ल्यांची नोंद आहे, तर चिटणीस बखरमध्ये 317, तर शिवदिग्विजयमध्ये 361 किल्ल्यांची नोंद आहे. महाराजांची दूरदृष्टी अशी होती की महाराजांनी जमिनीवर दर 50 किलोमीटर सर एक किल्ला, सागरी सर 12 किलोमीटरवर एक किल्ला बांधला. 2 ते 3 शत्रू एकदम आले तरी किल्ल्याचा आसरा घेता येईल अशी सोय त्यावेळी त्यांनी केली होती. तसेच महाराजांनी दक्षिणेत हजारो किलोमीटरपर्यंत जिंजीपर्यंत आपले मराठा साम्राज्य विस्तारले होते. परंतु सध्या अनेक किल्ले हे दुर्लक्षित आहेत, तर बरेच सागरी किल्ले नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. किल्ल्यांचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या लाडक्या राजपुत्राचा पाठलाग करत 5 लाखाची फौज घेऊन घुसलेल्या औरंगजेबाला वाटले की मराठा साम्राज्य सहज हातात येईल, पण पहिलाच किल्ला रामशेज घेता घेता त्याला 7 वर्षे लागली. तोच हा रामशेज ज्यावर 700 शिबंदीसोबत एक अनोळखी किल्लेदार होता. एक सामान्य किल्ला घ्यायला औरंग्याला 7 वर्षे लागली, तर 360 किल्ले घ्यायला त्याला किती वेळ लागला असता, असा विचार करत करतच औरंग्याला आपली रणनीती बदलायला भाग पडली. शेवटी क्रूर व कपटाने त्याने शंभूराजांना यातना देऊन त्यांची हत्या केली. पण त्यानंतरही त्याला 27 वर्ष दक्षिणेत आपले पाय रोवता आले नाहीत. शेवटी जाता जाता त्याचा मृत्यू याच मराठा साम्राज्याच्या भूमीत झाला.